विनावाहक विनाथांबा गडहिंग्लज ते कोल्हापूर जाणारी बस रात्री दहा वाजता पाच ते आठ प्रवाशांसह निघाली. परंतु एस टीच्या प्रवासातच दोन व्यक्तींनी मिळून एका व्यक्तीची हत्या केली व मृतदेह बसस्टँडच्या दुकानाच्या समोर झोपलेल्या अवस्थेमध्ये ठेवला व तेथून ते पसार झाले. नमस्कार, मी माऊली आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र जर्नल. दिवस सव्वीस सप्टेंबर रोजी पहाटे एस टी बस स्थानकातले सुरक्षा रक्षक स्थानकाच्या आवारात फिरत असतात. त्यांना एस टी प्रोव्हिजन्सच्या दुकानाच्या समोर एक अज्ञात व्यक्ती झोपलेला दिसतो. तेव्हा त्यांनी त्या व्यक्तीला हलवून जागा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या व्यक्तीने त्यांना काहीच प्रतिसाद दिला नाही. ही घटना गंभीर स्वरूपाची वाटल्याने त्यांनी त्या बाबतीची माहिती एस टी प्रशासनाला दिली. एस टी प्रशासनाने ही माहिती ताबडतोब पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असता पोलिसांना त्या व्यक्तीच्या खिशामध्ये एक डायरी व एस टीचे तिकीट सापडले व तिथूनच खऱ्या अर्थाने या प्रकरणाचा उलगडा व्हायला सुरुवात झाली. पोलिसांना सापडलेल्या डायरीमध्ये संदीप रामगोंडा शिरगावे असं नाव लिहिलं होतं व मोबाईल नंबर लिहिला होता. पोलिसांनी त्या नंबरवरती फोन केला असता त्यांच्या बायको करुणा शिरगावे यांना तो फोन लागला. पोलिसांनी त्यांना कशाचीही कल्पना न देता सकाळी कोल्हापूरला या असं सांगितले. पोलिसांनी सदर घटनेची सीसीटीव्ही फुटेज तपासले असता गडहिंग्लज व कोल्हापूर बस स्थानकामध्ये दोन पुरुष व एक महिला बसमध्ये चढताना दिसले व जास्त खोलात जाऊन पोलिसांनी चौकशी केली असता त्या दोन्ही व्यक्ती संदीप शिरगावे यांचे सासू सासरे असल्याचे निष्पन्न झाले. चौकशी अंती पोलिसांनी अशी माहिती दिली की दोन वर्षापूर्वी करुणा यांनी संदीप शिरगावे यांच्यापासून घटस्फोट घेतला होता व या आपल्या मुलासह माहेरी राहत होत्या, परंतु संदीप शिरगावे अधूनमधून आपल्या बायकोला व मुलांना भेटण्यासाठी सासरी येत होते. असंच काहीसं या दिवशीही झालं. सव्वीस सप्टेंबर याही दिवशी संदीप आपल्या मुलाला व बायकोला भेटण्यासाठी आले आणि ते दारूच्या नशेत असल्या कारणाने त्यांनी त्यांच्या बायकोस खूप मारहाण केली व शिवीगाळही केली. सातत्याने आमच्या मुलीला मारहाण व छळ आम्हाला सहन न झाल्याने आम्ही सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री बसमधून संदीप यांना कोल्हापूरला सोडायला जात असताना चालू बसमध्ये त्यांना गळा आवळून मारले व कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानकामध्ये संदीप आजारी आहे असे भासवून त्यांना एस टी प्रोव्हिजन या दुकानाच्या समोर झोपलेल्या अवस्थेत ठेवून आम्ही तेथून निघून गेलो, अशी माहिती संदीपच्या सासू सासऱ्यांनी पोलिसांना दिली. तर अशा अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडत असतात, पण त्या गोष्टींना स्वतःच प्रत्युत्तर देऊन स्वतः गुन्हेगार होण्यापेक्षा जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याकडे त्या गोष्टीची दाद मागितली तर नक्कीच गुन्हेगार वाढण्यापासून वाचतील. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा.